आम्ही आपले आभारी आहोत आमच्या व्लॉगमध्ये फोटो घेतल्याबद्दल.
कुठे जायचं? <laughs> भारी आहे ना?
बाय, आम्ही चाललो घरी. बाय.
तर रुपयाची मॅगी बघा. मॅगी
त्यापेक्षा भरपूर बघा.
कशी.
यस, नेक्स्ट ट्रिप अभी ब्रेक के बाद बताएंगे.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज सेकंड डे आहे आमचा शिर्डीमध्ये. आम्ही काल रात्री खूप लेट पोचलो म्हणून दाखवू नाही शकली. जाम थकलेलो, सगळी जणं थकलेली, म्हणून आत्ता ब्लॉग स्टार्ट केला आहे सेकंड डेचा. तर हा माझ्या ब्लॉगचा part-two आहे. पार्ट वन तुम्ही नक्कीच बघा आणि हा part-two आहे. आणि मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही चालले चाय नाश्ता करायला. त्याच्यानंतर आम्ही साईबाबांचं दर्शन घेणार. आता दर्शन किती वाजेपर्यंत होते त्याच्यावर डिपेंड करते. बाय, भेटू. मी तुम्हाला आमचे रूम दाखवते.
लाडू घ्यायला लाईन लावायचे.
बापरे, Sonu madam. <laughs>
Hi, good morning.
Hi, good morning. Hi. सगळे रेडी आहेत. आम्ही आता दर्शनासाठी निघालेत. तुम्हाला बघू कसं दिसताय तुम्ही दोघी.
गळ्यात काय घालता? हिरवा देव हिरवा आहे.
Good morning. <laughs>
गर्दी भेटली तर काय आमचं खरं नाही.
अजून तीन तास लाईन, नंतर दर्शन, परत लाडूला दर्शन, परत लाडूला आपले मग लाईन, कवडी लाईन असते.
तीन तास लाईन, मग भडका भडकी.
वैभवी. आम्ही आता नाश्ता करायला बसलोय रूमच्याच कॅन्टीनमध्ये. मला चहा नाही आवडत म्हणून कॉफी मागवलाय, भूक लागले म्हणून. हाय करा. तर गाईज, आम्ही पोचलेले आहेत साईबाबांच्या भेटीसाठी शिर्डीला, मंदिराच्या बाहेर.
आत्ताच आम्ही द साईबाबांचं दर्शन घेऊन बाहेर निघालाय. साईबाबांचं सुंदर रूप बघून मन अगदी प्रसन्न झालं. असं वाटत होतं का बाहेर निघूच नको गाभाऱ्यातून सगळे.
हाय, आता आम्ही दर्शन घेतलंय.
आता आम्ही थोडी शॉपिंग करू.
प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे.
आम्ही नाश्ता करून एक तास झाला, पण या बायकांची शॉपिंग काय संपत नाही. आता आम्ही घरी निघणार आहे आम्ही थोड्या वेळाने. बघा केवढ्या बायका शॉपिंग करात बिझी आहेत एकदम. नाही पोरं मस्ती करतात. अच्छा,
त्याला बॅग नव्हतं.
फायनली बायकांच्या शॉपिंग संपल्यात आणि आम्ही आता रूमवर येऊन थोडं रिलॅक्स झालो आणि आता आम्ही निघणार आहेत घरी जायला. साईशा, तुझं नाव सांग.
Saisha Patil.
ला आम्ही निघालोय आता बसमध्ये बसतो. आरुष,
Hi guys.
ए चला चला पटकन, टाइमपास. मग ट्रिप प्लॅनर कसे?
यस, नेक्स्ट ट्रिप अभी ब्रेक के बाद बताएंगे और इसका सस्पेंस जारी रहेगा.
गाईज, आम्ही आता कुठे आलात का? पक्षी संग्रहालयात आलायत पक्षी बघायला, वेगवेगळ्या प्रकारचे. काय काय दाखवतात या बायका. समोर किती मस्त सुंदर पंचमुखी महा हनुमानाची मूर्ती आहे, भव्य अशी.
जय हनुमंत संकट लीजय प्रभु अर्जन हमारी. काज विलंब न कीजय, आतुर गौरी महासुख दीजय. ऐसे कूद सिंधु के पारा, सुरसा बदन बैठ विस्तारा.
कुठे आहे भारत माता?
आगे जाई लंकी.
भारत माता काय बघायला बोलत आहे?
एक्सपिरियन्स बघ आता, प- म्हणजे पक्षी कसे आहेत, कसे राहतात, हे आम्हाला आज भावनाताई पटवून देणार आहे. पुढचं वाक्य भावनाताईंनी बोलावे.
द्या पटवून द्या.
हे पहा कसे खात आहेत.
<laughs> भारी आहे ना लव बर्ड्स.
हा आणि
कंचा मासा आहे यो? काय नाव बिव लिहिलंय का? सगळं वेगवेगळं मासा नाही. ए, काला मासा आण का? काय आहे हे? काला मासा आण. कंच मासा आणि माशांच्या जोडीला पण फोटो काढतात. माशांना पण नाही सोडत बायका. कंचा कंचा मासा आहे ग यो? यो मासा बघ कसा, ते कपडे असताना बघ ना, झाकझिक झाकझिक कसा दिसते. एवढा मोठा पोपट. पोपटच आहे ना यो?
हा, पोपटच वाटते.
तोच आहे. गव्हाला बसले. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे इकडे आणि एवढे सारे पक्षी, मासे वेगवेगळ्या प्रकारचे बघायला भेटले. अजून काय काय आहे बघूया पुढे. काय आहे ग?
यो बघ, काहीतरी अतरंगी सतरंगी पोपट.
कोण आहे?
पोपट.
पोपट बघितलं. काय आहे?
और इसके बेबी.
Baby horse. असं इथे त्याला हे पाहिजे होतं, युनिकॉर्न दिसला असता. बापरे, काय आहे हे?
घोरपड.
मॉन्स्टर मॉन्स्टर काहीतरी लिहिलं ना.
शूटिंग करायची.
भांडायला लागले.
आणि आरुचा.
कवीचं नारूचं भांडण पडले बघ.
ट्रेन बघा कसे घोरपडी आणा या, केवढ्या मोठ्या बाबा. आई सुटली तर टाइम बघितलेला पक्षी, पक्षीच ना, शामरूप.
हो. बाई बाजूला हो.
प्लॅनर. अजून आपण कुठे कुठे जाणार आहे?
नमस्कार, आम्ही आपले आभारी आहोत आमच्या व्लॉगमध्ये फोटो घेतल्याबद्दल.
कुठे जायचं आहे? अच्छा. <laughs> वालीवचे ॲनिमल्स बघा.
सगळे वालीचे animal. I am a butterfly.
Oh my God, कौन सा Butterfly?
I am a butterfly. थोडा असतो तो.
आपण नाही सोडत बिचाऱ्याला ग.
का आणू?
एक एक रुपया द्या त्याला सगळ्यांनी. तो सांगते माझा पैसा नाही आहे.
इल्ला पैसा इल्ला.
इथं मडका पण नाही सोडला. मडक्या मडका घरी घेऊन जाणार आहे तुम्ही? हा घरी
छान आहेत ना,
झालं का त्या साईडला? चला.
केवढा पाणी भरणार त्याच्यात?
छान आहेत ना. वालीला पाण्याची कमी नाही राहणार.
पुरातन काळातला मटका आहे तो.
हा का?
बाय, आम्ही चाललो घरी. बाय.
कहाँ सुख दीजै।
ते ना मूर्ती
ऐसे कूद सिंधु के पारा, सुरसा बदन पैठ विस्तारा, आगे जाई लंकी।
ती बालाजीचं दर्शन झालं इकडे आम्हाला.
कुठे आलोय आपण?
श्रीनिवासा गोविंदा,
ए वाव,
भारी आहे ना?
पियों की ओट में मोतिया हो जिस तरह,
किती सुंदर अशी मूर्ती,
मेरे मन में शंकरा.
भारी वाटते ना? <laughs>
या खावाला.
Ice cream ice cream ice cream.
This is a hammer.
काय
Hammer.
दीदी चॉकलेट.
चॉकलेट आहे का?
माझी पण चॉकलेट आहे दीदी.
माझी व्हॅनिला आहे.
देखो पवन भी लहरा रही है तुमको छूके, चोरी चोरी छुपके छुपके.
कोई खुशी है.
सोडू नका तुम्ही.
चारशे बराबर दे रे ते.
बघ ना, वालीवला काय नाही भेटत का? आपल्याकडे पण भेटते ना स्टेशनला. स्टेशन नाही, आवडच रेट आहे.
चुप. अरे आपल्याकडे बाबू जागा नाहीये.
त्याकडचे साडेसहा वाजलेत आणि आम्ही इथे हॉटेलला काय करायला थांबले हो? ते बायकांचं ऐकायलाच लागेल म्हणून थांबलो. तर रुपयाची मॅगी बघा ना, आपण घरची मॅगी टाकून देतो. काय र,
यांना दोघींना भजी आलंच नाही बटाटा कांद्याचं.
कांदा भजी खा, कांदे.
मॅगी पाहिजे का? सत्तर रुपयाची मॅगी पाहिजे?
नको बाबा, उडूशी मॅगी.
सत्तर रुपये मॅगी.
त्यापेक्षा भजी बरे आपल्या. बघा.
हो, केवढं टाइम होईल.
फायनली वालीव.
I love Waliv. I love Waliv.
तर गाईज, हा होता माझा ब्लॉगचा part two. पार्ट वन पण तुम्ही नक्की बघा आणि दोन्ही पार्ट्स आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.